नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. चला जाऊया आपण आज हिंदू लोकसंस्कृतीतील नागपंचमी या सणाच्या दुसऱ्या दिवशीचा दिवस म्हणजे श्रीयाळ षष्टीचा सण उत्सव. या श्रीयाळ षष्टीच्या दिवशी हा मातीचा सुंदर असं एक मंदिर निर्माण केलेलं असतं आणि त्या मातीच्या मंदिराच्या भोवती गावातील सर्व माता भगिनी, या गावातील बाहेरगावी गेलेल्या सर्व सुवासिनी, सासरवासुनी माहेरी आल्यामुळे एकत्र येतात, आपले सुख दुःख वाटून घेतात आणि या मातीच्या घटाच्या बाजू मन छोट्याशा मंदिरातला भुलोबा असे म्हणतात व या भुलोबाच्या बा भोवती गोल असा फेरा धरून सुंदर सुंदर असे लोकगीते, पारंपरिक लोकगीते गातात. एकंदरीत गावामध्ये आनंदी आनंद वातावरण सर्व माता माऊल्यांमध्ये दिसून येत असते. असं आज आपण मौजे वाघलगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी या गावी आलेले आहोत. आपण पाहत आहोत हे समोर मातीच्या घटापासून बनवलेले छोटेसे मंदिर आहे, याला भुलोबा म्हणतात.
म्हणा म्हणा म्हणा
लहान लहान बालक देखील अतिशय सुंदर असे आनंद खेळत आहेत, आनंदाने बागडत आहेत. तर चला पाहूया पारंपरिक लोकगीते. आपण जर चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉनचे बटन दाबून सबस्क्राईब करा व अशाच ताज्या घटना घडामोडी निरंतर पाहत राहा.
थांबा मुकदम मुकदम थांबा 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 जरा.
तर चला पाहूया वाघलगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथील हा श्रीयाळ षष्टीचा सण उत्सव, भुलोबाचा सण उत्सव. अशा ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉनचे बटन दाबून सबस्क्राईब करा व दररोज महाराष्ट्रातील आणि परभणी जिल्ह्यातील ताज्या घटना घडामोडी पाहत राहा.
सर्वप्रथम सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. नागपंचमीच्या दुसऱ्या दिव दुसरा दिवस म्हणजे भुलाईचा दिवस असतो, शिराळ राजाचा दिवस असतो.
शिराळ राजा.
अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही वाघलगाव येथे सर्व महिलांनी मिळून, गावकऱ्यांनी मिळून आम्ही अ, द- भुलाईच्या भुलाईचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आम्ही पारंपरिक पद्धतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही अ, चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम साजरा करतो आणि सर्व महिला गावातील एकत्र येऊन आम्ही सर्वजण मिळून हा कार्यक्रम साजरी करतो. ह्या कार्य
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.